पत्रकार परिषदेत अजितदा धमाका राज्यात दुसऱ्यांदा महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मोड मध्ये दिसत असून दररोज धडाकेबाज निर्णय घेत आहेत राज्यातील नागरिकांसाठी आपल्याला रिझल्ट ओरिएंटेड काम करायचंय अशी भूमिका त्यांनी आज पुण्यात पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केली आहे विशेष म्हणजे अजितदादांच्या या विधानाचा प्रत्यय देखील पुढील काही मिनिटातच अनुभवायन्यासा मिळाला दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून लाडके बहीण योजनेमुळे राज्यातील अनेक शिक्षकांचे पगार होत नसल्याची टीका विरोधक सरकारवर करत आहेत या पत्रकार परिषदेमध्ये देखील यावर अजितदादा पवार यांना प्रश्न विचारण्यात आला यावर प्रतिक्रिया देत अजितदादा पवार यांनी थेट मंत्रालयातील सर्व विभागाच्या सचिवांना फोन लावण्याचे आदेश दिले आणि संबंधित सचिवांना पगार का झाला नाही असा प्रश्न विचारला त्यानंतर आमच्या विभागाकडून पगाराचे पैसे उपलब्ध करून देण्यात आले मात्र काही विभागाच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे प्रॉब्लेम पगार उशिरानं होत असल्याचं पत्रकारांना अजित दगांनी सांगितलं